Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खाजगी बसने दुचाकीला दिली धडक, दुचाकी चालकाचा मृत्यू, बसने घेतला पेट. धुळे तालुक्यातील कासविहीर गावाजवळील घटना. धुळे तालुक्यातील कासविहीर गावाजवळ नागपूर सुरत महामार्गावर खाजगी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना आज 14 नोव्हेंबर रोजी घडली. या अपघातात दुचाकी चालक साहेबराव सदाशिव पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर खाजगी बसने तात्काळ पेट घेतला. सुदैवाने बसमधील 30 प्रवासी सुरक्षित बचावले. मात्र या अपघातात बस पूर्णपणे जळून खाक झाली. ही बस नागपूरहून धुळे दिशेने येत असताना धुळे तालुक्यातील कासविहीर गावाजवळ हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच धुळे तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केले. या अपघातासंदर्भात धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील म्हणाले,
14 नोव्हेंबर रोजी नागपूरकडून धुळे या ठिकाणी येणारी एक खाजगी बस येत असताना कासविहीर गावाजवळ त्या गाडीच्या समोर एक मोटरसायकल स्वार आल्याने जो अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये दुर्दैवाने त्या मोटरसायकल स्वार इसम नामे साहेबराव सदाशिव पाटील यांचा मृत्यू झालेला आहे. आणि जी बस आहे ती बससुद्धा काही अपघाताच्या कारणास्तव तिने पेट घेतला आणि संपूर्ण बस ही जळून खाक झालेली आहे. त्या बसमधले जे काही प्रवासी होते, साधारण 30 प्रवासी होते, या सर्व प्रवाशांना सुखरूपपणे बसमधून उतरवून घेतलेलं आहे आणि सर्व प्रवासी हे सुरक्षित आहेत.
अपघात इतका भीषण होता की महामार्गावर उलटलेल्या बसमधून आगीचे मोठे लोळ उठताना दिसत होते. अपघात घडल्यानंतर स्थानिक रहिवाशांनीही मदत कार्य केले. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.